गेल्या काही दिवसांपासून राज्यासह कोपरगाव तालुक्यात मुसळधार पावसानं थैमान घातलं असून शेतकऱ्यांचे कोट्यवधींचं नुकसान झालंय. 27 सप्टेंबरच्या रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकं पाण्याखाली गेली असून अनेक शेतकरी हवालदिल झालेत. धरणातून तब्बल 87,000 क्युसेस पाणी सोडल्यानं गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असून शहरासह ग्रामीण भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी घरांमध्ये गुडघ्या एवढं पाणी शिरल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान अशा गंभीर परिस्थितीत तालुक्यात प्रशासनाकडून आणि आजी माजी आमदारांकडून पूरग्रस्तांना मदत कार्य सुरू असतानाच कोपरगाव व्यापारी संघ पूर परिस्थितीच्या दुसऱ्या दिवशीच पत्रकार परिषद घेऊन दिवाळी दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर व्यापार वृद्धीचं नियोजन जाहीर करताना दिसून आले. पूरग्रस्त शेतकरी आणि नागरिक हवालदिल असताना व्यापारी संघांकडून सणासुदीच्या काळातील विक्रीवाढीबाबत चर्चा करणं खेदजनक आहे. बाजारपेठ समृद्ध करणं जरी योग्य असलं तरी आज ती वेळ नाहीये. अशा वाईट परिस्थितीत एकीकडे व्यापार वृद्धीच्या योजना आखल्या जातात, मात्र दुसरीकडे तालुक्यातील जनतेचे हाल होत असताना व्यावसायिकीकरणावर भर देणं कितपत योग्य असा सवालही उपस्थित होतोय. जगाचा पोशिंदा असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर कोसळलेल्या आसमानी संकटामुळे ते देशोधडीला लागण्याची वेळ आली असताना कोपरगाव शहरातील व्यापाऱ्यांना काळे कोल्हेचे प्रायोजकत्व घेऊन स्वतःच्या तुंबडी भरण्याच्या स्वार्थापलीकडे काही दिसू नये यांसारखं दुर्दैव नाहीये. निदान वेळकाळ तरी बघावा. आज शेतकऱ्यांना आधाराची गरज असताना यांना यांचा निव्वळ धंदा दिसतोय, परंतु हे विसरतायत की त्यांचा हा व्यापारही या शेतकऱ्यांच्या उत्पादनावर अवलंबून आहे. कोपरगावच्या हिताचं पोकळ स्वप्न दाखवून व्यापारी संघ तद्दन स्वतःचा गल्लाभरो उपक्रम राबवत असल्याचं स्वतः काही व्यापारीच खाजगीमध्ये बोलून दाखवतायत. या पत्रकार परिषदेसाठी आजी माजी आमदारांच्या प्रतिनिधींसह आजी माजी नगरसेवक आणि व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. मात्र पूर परिस्थितीचा उल्लेख टाळून केवळ व्यापारी स्वार्थासाठी योजना मांडण्यात आल्यानं या परिस्थितीचं व्यापारी संघानं आत्मपरीक्षण करावं अशी मागणी आता नागरिकांमधून केली जाते. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.